बऱ्याच दिवसांनंतर बंटी आपल्या गावच्या घरी आला होता हुरडा पार्टीसाठी. पण घरी पोचतोच पोचतो तो काय, त्याच्या दरवाजावरती एक नोटीस लागली होती. ती नोटीस होती की जमीन महसुलाची नोटीस होती. नोटीसमध्ये सरळ शब्दामध्ये लिहिलं होतं, जर तुम्ही तुमचा 15 दिवसाच्या आतमध्ये जर जमीन महसूल भरला नाही तर आपल्यावर शासनाच्या नियमानुसार योग्य ती कारवाई करून आपली जमिनीवरती जप्ती केली जाऊ शकते किंवा तिचा निलाव करून जमीन महसूल गोळा केला जाऊ शकतो. तर बंटी धावत धावत गेला गावच्या चावडीवरती. गावच्या चावडीवरती ही अशीच नोटीस लावली होते. भावकीमध्ये, भाऊ भावंडामध्ये, नातेवाईकामध्ये, मित्रामध्ये बंटीच्या इज्जतीचा फालुदा झाला होता. सगळे म्हणत होते की बंटीच्या वडिलांनी कमवलेली इज्जत बंटीने घालवली. बंटी एवढा कंगाल झाला की बंटीला जमीन महसूल भरायला पैसे नाही, त्याच्या नावाने नोटीस निघायला लागली. कसा बसा तोंड लपवत बंटी गेला ग्राम महसूल अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये. तिथे भेटली पिंकी. आता ही पिंकी कोण? बंटीच्या चुलत मामीच्या मावस बहिणीची मुलगी. इंस्टाग्रामवर फिल्टर मोडमध्ये तिने अपलोड केलेल्या फोटोंना बंटीने भरभरून लाईक आणि कॉमेंट देऊन कशी बशी लग्नाची सेटिंग केली होती. पण बंटीची मावशी सुद्धा नाराज झाली. म्हणली, बंटी जर वेळेवर जमीन महसूल भरू शकत नाही तर तो आमच्या मुलीला काय सांभाळणार? तर तुम्हालाही वाटत असेल की तुमची बंटीसारखी हालत होऊ नये तर आज, आता आणि लगेच तुम्ही आपला जमीन महसूल हा गावचे ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे जाऊन भरायचा आहे. जर आपण बाहेरगावी राहत असाल तर आपले नातेवाईक, आपले मित्र यांच्यामार्फत गावचे ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे जमीन महसूल भरून ई चावडी या प्रणालीमध्ये आपली योग्य ती पावती तुम्ही घ्यायची आहे. जर तुम्हालाही वाटत असेल की आपलाही बंटी होऊ नये तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनच्या आयकॉनवरती क्लिक करा आणि तुम्हाला वाटत असेल आपल्या मित्रापैकी कोणी बंटी होऊ नये तर कृपया हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. तोपर्यंत आपल्या वडिलांनी कमवलेली प्रॉपर्टी आणि इज्जत दोन्हीही जाणार नाही याची काळजी घ्या. धन्यवाद.